महाराष्ट्रात सरपंच संतोष देशमुख हत्याकांड हे प्रकरण गेल्या महिन्यापासून प्रचंड प्रमाणात चर्चेत आहे. 6 डिसेंबर शुक्रवार रोजी मस्साजोग येथे पवनचक्की कार्यालयातच sudarshan ghule आणि प्रतीक घुले आणि त्यांचे सहकारी जबरदस्तीने घुसण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा तेथे ड्युटी करत असणारा वॉचमॅन त्यांना आत जायला परवानगी देत नव्हता. म्हणून sudarshan ghule आणि प्रतीक घुले यांनी त्या वॉचमॅनला मारहाण केली व शिव्या द्यायला सुरू केलं. ही बातमी जेव्हा सरपंच संतोष देशमुख यांच्या कानावर पडली, ते घाईतच आपल्या सहकाऱ्यांसोबत त्या कार्यालयामध्ये गेले. आरोपी sudarshan ghule व त्यांचे सहकारी जेव्हा मारहाण करत होते तेव्हा यांनी त्यांचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याचं समोर आले. याचाच राग आणि झालेला अपमान याचा बदला घेण्यासाठी आम्हीच त्या सरपंचाचं अपहरण करून गुन्हा केल्याची कबुली ताब्यात घेतलेल्या आरोपींनी दिली आहे. पण या त्यांची मदत कोणी केली, जो की सरपंचाचा जवळचा होता, हे आपल्याला ह्या व्हिडिओत समजेलच. 9 डिसेंबर रोजी सरपंचाची हत्या झाली. तेव्हापासून सरपंचाच्या गावातील एका व्यक्तीवर खोलवर काहीतरी कनेक्शन आहे असे म्हटले जात होते आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून संतोष देशमुखचा जवळचा मित्र होता. त्याने संतोष कुठे आहे, कुठून निघतोय, कुठे जातोय ही सगळी माहिती सरपंच संतोष देशमुखच्या हत्यारांना दिली होती. तो मित्र नेमका कोण, आपण पुढे पाहूया. बीडमधील मस्साजोग या गावाचं नाव अनेक वेळा बातम्यांमध्ये येऊन गेले आहे, तेही फक्त सरपंच संतोष देशमुखमुळेच. नेहमी बातम्या असायच्या गावाला पुरस्कार मिळाल्याच्या, बातम्या असायला गावात खूप चांगले बदल झाल्याचा, बातमी यायच्या त्या संतोष देशमुख यांच्या लोकप्रियतेच्या. कारण त्या गावाचे पूर्ण चित्र बदलण्याचे श्रेय फक्त संतोष देशमुख यांनाच देण्यात आले होते. पूर्ण गावाची कायापालट त्यांनी केली होती. आजही संतोष देशमुख यांचं नाव त्यांच्या गावात गाजत आहे, परंतु ते त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी. संतोष देशमुख त्यांची हत्या केल्यानंतर त्यांचे हत्यारे हत्या करून फरार झाले होते. त्यापैकी बरेच शोधाशोध केल्यावर संशयित काही जणांना ताब्यात घेतले गेले आणि काही जणांना पुण्यातच अटक करण्यात आली. सरपंचाच्या हद्दीत एकूण 7 जणांना समावेश होता. त्या 7ही जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु सरपंचाच्या हत्याकांडाच्या या कथेत आता एक वेगळेच नाव जोडले आहे. ते म्हणजे त्यांचा अगदी जवळचा मित्र siddharth sonawane, जो मित्रांचा अंत्यविधीला सुद्धा आला होता. आपल्या मित्राची हत्या झाली आहे, आपल्या मित्राला न्याय मिळावा म्हणून वेगवेगळ्या आंदोलनामध्ये तो सहभागी देखील झाला होता. सिद्धार्थ सोनवणेचं काम होतं, ज्या लोकांनी सरपंच संतोष देशमुखचं अपहरण केलं होतं.
त्यांना वेळेवरती सरपंचबद्दल माहिती देणे. सिद्धार्थ सोनवणेनं हत्यारांना कोणती माहिती पुरवली होती आणि संतोष देशमुख यांची हत्या का करण्यात आली होती? असे काय घडले की संतोष देशमुख यांचा जीव जाईपर्यंत त्यांच्या अंगावर नाचून त्यांना मारण्यात आले? इतके दिवस होऊन सुद्धा सिद्धार्थ सोनवणेचं नाव या पूर्ण हत्याकांडामध्ये कसे काय आले नव्हते? चला पाहूया. 9 डिसेंबरला संतोष देशमुख त्यांच्या आत्याच्या मुलासोबत केजवरून मस्साजोगकडे येत असताना टोल नाक्याच्या पुढे अर्ध्या रस्त्यातच त्यांची गाडी अडवण्यात आली. समोरील गाडीतून 5-6 माणसे खाली उतरून ते संतोष देशमुखच्या गाडीवर दगड मारू लागले. संतोष देशमुखला त्यांनी त्या गाडीतून बाहेर काढले. गाडी चालवणारा त्यांचा आत्याचा मुलगा देखील काचा व दगड लागून जखमी झाला होता. त्या लोकांनी सरपंचाचे अपहरण केले. गाडीत असणाऱ्या 9 जणांनी त्यांना मारहाण केली. त्यांच्यावर वार करण्यात आले. तरीही संतोष देशमुख यांचा जीव जात नव्हता. म्हणून त्यांच्यामध्येच एक राक्षसी आरोपींनी त्यांच्या छातीवर उड्या मारल्या आणि निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली व 3-4 तासानंतर त्यांना त्या गाडीतून बाहेर फेकण्यात आले. त्यांच्या हत्येची माहिती जेव्हा समोर आली तेव्हा त्यांच्या गावातील लोकांनी रस्ता रोको आंदोलन सुरू केले. महाराष्ट्रातील अनेक नेते सुद्धा संतोष देशमुखला न्याय मिळावा यासाठी पुढे आले. सगळे लोक एकत्र येण्याचं कारण होतं संतोष देशमुख यांनी आपल्या गावासाठी केलेलं काम. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे संतोष देशमुख प्रचलित होते. त्यांचे मूळ गाव बार्शी तालुक्यामध्ये मस्साजोग. मस्साजोग हे त्यांच्या मामाचं गाव होतं. तेथे त्यांना त्यांच्या बाबांनी आणलं होतं. समाजसेवक म्हणून पुढे त्यांची या गावात ओळख झाली. 3-4 वेळा सरपंच म्हणून त्या गावातून निवडून आले. सगळ्यात अगोदर ते जनतेमधून सरपंच झाले. त्यानंतर सदस्यांमधून देखील त्यांची सरपंच म्हणून निवड करण्यात आली आणि पुन्हा तिसऱ्यांदा जनतेमधून ते सरपंच झाले. देशमुख सरपंच असताना गावामध्ये झाडं लावणं, साफसफाई करणं, स्वच्छता ठेवणं या गावात याबाबत त्यांना 1.5 कोटीचं रुपयाचं बक्षीस देखील मिळालं होतं. आदर्श गाव म्हणून. तसेच संतोष देशमुख यांचे आजूबाजूच्या गावांमध्ये गुणगान गायले जायचे. त्यांच्यामुळेच तर त्यांच्या हत्येनंतर बीडमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्या न्यायासाठी लोकांनी आंदोलन केले होते. मस्साजोगसोबतच आजूबाजूचे सर्व गाव एकत्र आले, कारण संतोष देशमुख यांच्या सगळ्यांसोबतचे संबंध चांगले होते. पण त्यांच्याच गावामधील त्यांच्या जवळच्या व्यक्तींना म्हणजेच त्यांच्या मित्रांना त्याचा ठाव ठिकाणा, काय करताय, कुठे जाताय अशी सगळी माहिती त्या आरोपींना दिली.
बीडमधील गुन्हा शाखेच्या पथकाने कल्याणमधून siddharth sonawane याला ताब्यात घेतले. 9 डिसेंबरला जेव्हा संतोष देशमुख मस्साजोगकडे येत होते तेव्हा त्या siddharth sonawane याने सुदर्शन घुलेला फोन करून माहिती दिली. एवढेच नाही तर संतोष देशमुख त्या अंत्यविधीला सुद्धा तो हजर होता. त्यासाठी न्यायासाठी आंदोलनमध्ये सुद्धा सहभागी झाला होता आणि हा siddharth sonawane santosh Deshmukh यांचा खूप जवळचा मित्र होता. त्याच्यावर संशय घेण्याचा काही संबंध येत नव्हता. म्हणूनच तर तो अंत्यविधीला व न्यायासाठी आंदोलनमध्ये सहभागी झाला होता. आता यानंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्रात सरपंच यांना न्याय मिळवण्यासाठी आंदोलन करण्यात आले. त्यामुळे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री या घटनेचा तपास करण्यासाठी स्पेशल टीम पाठवली. सरपंचाच्या हत्येचा तपास घेत असताना पोलिसांना एक माहिती मिळाली. जेव्हा संतोष देशमुख हे केजला गेले होते तेव्हा त्यांचं लोकेशनची माहिती आरोपींपर्यंत कशी पोहोचली? कोणीतरी जवळच्या व्यक्तीने ही माहिती त्या आरोपीपर्यंत पोहोचवली असणार. कोणी लोकेशन दिलं असेल, ही चौकशी सुरू केली. तेव्हा siddharth sonawane याच्यावर संशय जास्त वाढला आणि पोलिसांनी त्याचा मोबाईल नंबर ट्रेकिंगवर टाकला. परंतु siddharth sonawane यांनी 5 ते 6 सिम कार्ड वापरून फेकले. तो सारखे आपले लोकेशन बदलत होता. परंतु अखेर पोलिसांना यश आलं आणि त्यांनी कल्याणमधून siddharth sonawane याला ताब्यात घेतले. सरपंच संतोष देशमुख यांचा मित्र असलेला siddharth sonawane यांनी सुदर्शन घुलेच्या मोबाईलवरती फोन करून सरपंचाचं लोकेशनबद्दल माहिती दिली होती. हे आता त्यांच्या कॉल रेकॉर्डमधून समोर आले आहे. 6 डिसेंबर रोजी दोन गटांमध्ये मारहाण होत असताना sudarshan ghule व त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्ही सुद्धा या सरपंचाला उघडे नागडे करून मारू आणि त्याचा व्हिडिओ करून व्हायरल करू असे म्हटले होते. पण त्यांनी व्हिडिओ व्हायरल करायचं सोडून त्यांना जिवंतपणेच मारले आणि तेही त्यांच्याच मित्राच्या साथीने. गेल्या काही दिवसांपासून आपण संभाजी महाराजांविषयी माहिती घेत आहोत. जेव्हा संभाजी महाराजांना औरंगजेबने किती क्रूरपणे मारले ते आपण पाहिले आणि ऐकले सुद्धा. ते सारं ऐकताना पाहताना आपलं काळीज पिळून जातं. पण आजच्या या आत्ताच्या 21व्या शतकातही अशी क्रूर प्रवृत्तीची लोकं आहेत जे खरंच त्या औरंगजेबच्या वंशातील असावीत. संतोष देशमुख यांची हत्या करताना मारेकऱ्यांनी अगदी क्रूरपणाची सीमा गाठली आहे. या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा पुरावा समोर आला आहे.
संतोष देशमुख यांना मारहाण करताना, त्यांची निर्घृण हत्या करताना जे काही फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहेत, या फोटोंमध्ये संतोष देशमुख यांची हत्या कशी करण्यात आली, त्यांना कशा पद्धतीने अमानुष मारहाण करण्यात आली याचा घटनाक्रम समोर आला आहे. या हत्येच्या गटात सहभाग असलेले आरोपीही या फोटोत दिसत आहेत. आपण एखाद्याची हत्या करत आहोत आणि आपण हे असले अमानुष कर्म करत असताना देखील ते गुन्हेगार हसत होते. ते फोटोज बघितल्यानंतर काळीज पिळून जातं. संतोष देशमुख यांची मुलगी 12वीमध्ये शिकत आहे, मुलगा 7वीमध्ये आहे. विचार करा, या सगळ्या गोष्टींचा त्या मुलांवरती काय परिणाम होईल जेव्हा त्यांना कळेल की आपल्या वडिलांची अशी निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांनी फक्त गावाचा विचार केला, गोरगरिबांचा विचार केला, त्यांनी कधी स्वतःच्या प्रगतीचा विचार केला नाही. जे दुसऱ्यांसाठी जगत होते, आज प्रामाणिकपणामुळेच त्यांची प्राणज्योत मावळली गेली. त्यांच्या घरावरती दुःखाचा डोंगर पसरला आहे. हे सारं पाहून त्यांच्या मुलीचं, पत्नीचं आणि आईचं काय म्हणत असेल काळीज. जनतेने कोणतीही जात, धर्म आणि भाषा न पाहता न्यायासाठी लढले पाहिजे. वेदना म्हणजे काय असतात हे त्या नराधमांना दाखवून दिलं पाहिजे. असे गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. व्हिडिओमधून जर तुम्हाला थोडीसुद्धा माहिती मिळाली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.